आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
श्री संत शिरोमणी नरहरी महाराज मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा उत्साहात संपन्न झाला. श्री संत नरहरी महाराज संस्थान परभणीतर्फे नांदखेडा रोड येथे श्री संत नरहरी महाराज मूर्ती, श्री नर्मदेश्वर शिवपिंड स्थापना व रुक्मिणी पांडुरंग मूर्ती आणि श्री गणेश मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा तेवीस ऑगस्ट रोजी अतिशय उत्साहात संपन्न झाला. या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्ताने एकवीस ऑगस्ट रोजी पासून मोठ्या उत्साहात शहरातील गांधी पार्क ते श्री संत नरहरी महाराज मंदिर नांदखेडा रोडपर्यंत शोभायात्रा काढण्यात आली. हा प्राणप्रतिष्ठा सोहळा सलग तीन दिवस चालत होता. तेवीस ऑगस्ट रोजी झालेल्या कार्यक्रमात सकाळी आठ ते दुपारी एक वाजेपर्यंत मूर्ती पान प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण, महापूजा आणि समाप्ती असे नियोजन होते. तसे दुपारी एक ते चार दरम्यान महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सदरील सोहळ्या सोहळ्याला परभणी विधानसभेचे आमदार डॉक्टर राहुल पाटील, सुवर्णकार संस्था त्र्यंबकेश्वर नाशिकचे अध्यक्ष दिलीप शेठ शहाणे यांच्यासह अन्य मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी श्री संत नरहरी महाराज संस्थान विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष दिनेश शामराव डहाळे, उपाध्यक्ष अमोल कुलते, कोषाध्यक्ष विठ्ठल शहाणे, सचिव विजय शहाणे, सहसचिव दीपक टाक यांच्यासह या कार्यक्रमाच्या संपूर्ण नियोजनासाठी विश्वस्त मंडळाचे सर्व पदाधिकारी यांनी यशस्वी प्रयत्न केले. अतिशय भव्य दिव्य संपन्न झालेल्या या सोहळ्याला सोनार समाजातील सर्व समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
आज दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी नरहरी महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झाला आहे. त्यासोबतच नरहरी महाराजांच्या मूर्तीसोबत इथे श्री गणेशांची मूर्ती, विठ्ठल रुक्मिणी मूर्ती आणि नर्मदेश्वर महादेवाची मूर्ती देखील स्थापन करण्यात आलेली आहे. या म मंदिरामध्ये अगोदर होती आमची मूर्ती, मात्र ते बऱ्याच वर्षापासून थोडं रिव्हेन्युएशन करायचं होतं, त्या कारणानं हे आम्ही सहा महिन्याखाली का काम हाती घेतलं होतं. आणि छोटं म्हणजे असं बऱ्यापैकी मंदिर मोठ्या मोठं बांधले आहे आणि नवीन मूर्ती स्थापन झालेली आहे आज.
परभणी विधानसभेचे आमदार डॉक्टर राहुल पाटील आलते.
आणि परभणी विधानसभेचे आमदार डॉक्टर राहुल पाटील साहेब हे मुख्य उपस्थिती होती त्यांची या कार्यक्रमामध्ये. समाज बांधवांनी खूप उत्स्फूर्तपणे खूप मोठा प्रतिसाद लाभला या ठिकाणी. आणि अजून हां, आजच्या ह्या पावन दिनी सर्व समाज बांधवांना खूप खूप शुभेच्छा.
हां स्टार्ट.
अतिशय आनंद सोहळा असा सर्व सुवर्णकारांमध्ये आहे. या ठिकाणी आज आमचे आराध्य दैवत श्री संत शिरोमणी नरहरी महाराज यांची प्रतिष्ठापना होते आहे आणि ही प्रतिष्ठापना होत असताना या ठिकाणचे जे सर्व सुवर्णकार बांधव आहेत, सराफ बांधव आहेत, यांनी अतिशय कष्टाने सर्व पैसे गोळा करून हे मंदिर आज या ठिकाणी उभं केलं. नुसतं मंदिरच उभं नाही केलं तर या ठिकाणी रामकृष्ण शेठ शहाणे जे त्र्यंबकेश्वरचे विश्वस्त आहेत त्यांनी या ठिकाणी ही जागा त्यांना ही दान केली, समाजासाठी दान केली. हे इतकं मोठं दातृत्व आहे. हे दातृत्व करत असताना आम्हाला या ठिकाणी त्यांनी परत नाशिकला जे मंदिर होणार आहे त्र्यंबकेश्वरला त्याच्यासाठी सुद्धा त्यांनी देणगी आम्हाला सगळ्या यांनी दिली. म्हणजे ही परभणीकरांची इतकी मोठी दातृत्व भावना आहे, याच्यामुळे आम्ही भारावून गेलेलो आहे. आणि असेच नरहरी महाराजांचं मंदिर ज्या ज्या ठिकाणी तीर्थक्षेत्र आहे त्या त्या ठिकाणी व्हावं आणि सर्व सुवर्णकारांनी त्यासाठी प्रयत्न करावे.
महाराष्ट्राचं महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. संतांचा विचार तळागाळापर्यंत जावा यासाठी अनेक जण प्रयत्न करतात, परंतु आपल्या माध्यमातून तरुणांपर्यंत देखील संतांचा विचार जावा, त्यांना प्रबोधन या कसा प्रयत्न असेल?
महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि संतांनी जी शिकवण दिलेली आहे ती आताच्या सध्याचे जे तरुण युवा वर्ग आहे यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी सर्वांनी प्र प्रयत्न करायला हवेत आणि समाजाकडे किंवा सामाजिक कामाकडे प्रत्येक युवा वर्ग कसा आकृष्ट होईल आणि समाजाच्या याच्यात सहभाग कसा घेईल यासाठी त्यांनी सगळ्यांनी प्रयत्न करायला हवे. हीच या ठिकाणी मी माझी मनीषा व्यक्त करतो. आणि आजचे हे जे सुंदर असं मंदिर झालेलं आहे आणि विलोभनीय जी मूर्ती आहे या मूर्तीला मी या ठिकाणी नमन करतो.